नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपल्यासोबत अ, य- शेतकरी आहेत. अ, बऱ्याच वर्षापासून त्यांनी शेतीमध्ये मका ही पीक लावलेलं आहे, पण त्यांना आजपर्यंत हा वाण असा वाण त्यांना भेटलेला नव्हता. त्यांनी त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपलं नाव सांगा.
जगन्नाथ गंगाराम गोडसे.
बर, हे कुठला वाण लावलाय बाबा?
रा मी लावला नाही, पण इथून पुढं आम्ही वाण घेऊ.
बर. बर, अ, का- काय आहे वाणाचं नाव काय?
हम्म. ई कॉर्न.
युनिकॉर्न अकरा दहा.
हाय.
कसे आहे हो? कणसं कशी भरलीत मकाची?
कणीस पूर्ण भरलेला आहे.
हा बर.
ह्याच्या मागाने आम्ही मका करत होतो, पण हे आता हिथनं पुढं आम्ही ही मका मी लावणार आहे.
बर. बर, ह्याच्या ह्याच्या आधी वाण लावले त्याच्यात असं अशी कणसं दिसली का तुम्हाला पूर्ण कडवर भरलेली दाणं?
नाही, थोडं एवढं मोकळं होत.
बर, हे कडाचा वरचा जो भाग होता तो वर रिकामा होता क्या?
हम्म. मोकळं.
बर, पूर्णपर्यंत भरलेला नव्हता.
हां, आता हे
आता आपण एक कणीस बाबा हे तोडून दाखवतो मी तुम्हाला. हे- तर तुम्ही बघू शकता इथं बुरकुंड्याची साईज वगैरे कशी आहे आतनं.
नाही बघितली मी आता. हां, साईजला बारीक आहे.
आणि दाणं जे आहेत ती बाबा हे सोलायला पण सोपं आहे तसं बघायला गेलं तर, आणि कॅप्सूल साईज मध्ये आहेत, मोठं दाणं.
अंडा अंडा हे झाड हे मोठा आहे, वजनदार आहे.
बर, वजनदार आहे.
तरी ही हेतून पुढं आपण ह्या मकाचा प्रसार करू.
बर, किती आहे शेती किती आहे आपल्याला?
मला चार एकर आहे.
बर, त्यात मका लावणार काय पुढल्या वर्षी लावायची म्हणले तर आता?
हम्म. आता लावतो की. आता दोन एकर प्लॉट माझा मोकळाच आहे.
आता लावणार आहे. बर बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अं, आपल्यासोबत हे शेतकरी होते.
हम्म.
तर तुम्हाला हे वाहनाबद्दलची माहिती किंवा बियाणं किंवा पिशव्या वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही जगदंबा कृषी केंद्र उघडवाडी इथे संपर्क करून बियाणं खरेदी करू शकता.
हा.
धन्यवाद.